जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या एलॉन मस्क यांच्या संपत्तीमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसते. टेस्ला आणि स्पेसएक्सचे मालक असलेले एलॉन मस्क यांची संपत्ती आता 400 बिलियन डॉलरपेक्षा अधिक झालेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अमेरिकेतील निवडणुकीनंतर त्यांनी ते निवडणूक जिंकल्यानंतर मस्क यांच्या संपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आता अमेरिकेतील निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीरपणे एलॉन मस्क यांनी पाठिंबा दिला होता. डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रचारासाठी यासोबतच त्यांच्या सोशल मीडियासाठी सपोर्ट करण्यासाठी म्हणून मस्क यांनी जवळपास 277 मिलियन डॉलर इतकी देणगी दिलेली होती. इतका पैसा त्यांनी खर्च केलेला होता. आणि ज्या दिवशी ट्रम्प यांचा निवडणुकीमध्ये विजय झाला त्या दिवशी मस्क यांनी ट्रम्प यांच्या प्रचारामध्ये जी गुंतवलेली एकूण देणगी होती ती त्यांना 26.5 बिलियन डॉलरच्या स्वरूपामध्ये वापस सुद्धा मिळालेली आहे. म्हणजे बघा, हे असं बोलण्याचं कारण म्हणजे ज्या दिवशी ट्रम्प यांच्या निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी टेस्लाचे शेअर्स एकाच दिवसामध्ये 15% वाढले आणि एलॉन मस्क यांची नेटवर्थ 26.5 बिलियन डॉलर्सने. आता 1 मिलियन म्हणजे 10 लाख आणि ज्यावेळेस आपण 1 बिलियन म्हणतो त्यावेळेस ते असतात 100 कोटी. म्हणजेच ट्रम्प यांच्या निवडणुकीसाठी एलॉन मस्क यांनी खर्च केलेली रक्कम ही 27 कोटी डॉलरच्या आसपास आहे आणि त्यांना त्याच्या रिटर्नमध्ये मिळालेली रक्कम आहे जवळपास 2650 कोटी डॉलर इतकी. 30 ते 35 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे जेव्हापासून या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे तेव्हापासून मस्क यांची संपत्ती 290 बिलियन डॉलरवरून 440 बिलियन डॉलरच्या पलीकडे गेलेली आहे. आता हा 400 बिलियन डॉलरचा आकडा पार करणारे एलॉन मस्क हे जगातील पहिलेच व्यक्ती ठरलेले आहेत आणि आजच्या दिवशी त्यांची संपत्ती Bill Gates आणि Jeff Bezos यांच्या एकत्रित संपत्तीपेक्षा अधिक झालेली आहे. आज आपण माहिती घेऊयात मस्क यांच्या या संपत्तीबद्दल आणि त्यांनी हे कसं साध्य केलं याच्याबद्दल. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार एका दिवसामध्ये एलॉन मस्क यांच्या संपत्तीमध्ये 62.8 अब्ज डॉलर्स इतकी वाढ झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता त्यांची संपत्ती 400 बिलियन डॉलर्सच्या पलीकडे गेलेली आहे आणि 440 बिलियन डॉलर्सच्या पलीकडे ती गेलेली आहे. स्पेस एक्स शेअर्सच्या वाढीमुळं हे टेस्लाचे जे प्रमुख आहेत त्यांची नेटवर्थ वाढलेली आहे, त्याच्यामध्ये अचानक वाढ झालेली आहे. 2024मध्ये त्यांची संपत्ती 218 अब्ज डॉलरनं वाढलेली आहे आणि गेल्या 40 दिवसांमध्ये त्यांची संपत्ती 66% वाढल्याचं ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सचं म्हणणं आहे. आता ही संपत्ती नेमकी आहे किती याचा अंदाज येण्यासाठी तुम्हाला सांगतो. ॲव्हेंजर एंडगेम म्हणून एक पिक्चर आलेला होता, बिग बजेट मूवी होती. तर या ॲव्हेंजर एंडगेम सारखे 1500 मेगा बिग बजेट मूवी ते या संपत्तीमधून बनवू शकतात. USमधलं आउटस्टँडिंग मेडिकल डेप्ट जे आहे ते जवळपास 220 बिलियन डॉलर इतकं आहे, ते ते एका झटक्यामध्ये फेडू शकतात, तरीसुद्धा त्यांच्याजवळ तितकीच रक्कम शिल्लक राहील. अमेरिकेतल्या प्रत्येक अडल्टसाठी एक मॅकबुक प्रो ते विकत घेऊन देऊ शकतात. यासोबतच अमेरिकेतील 20 लाख लोकांसाठी प्रत्येकी 2 लाख डॉलरचं घर सुद्धा ते त्यांना विकत घेऊन देऊ शकतात.
ॲमेझॉनचे Jeff Bezos हे 249 अब्ज डॉलरसह जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत. फेसबुकचे मार्क झुकरबर्ग हे 224 अब्ज डॉलरसह तिसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत. आणि इतर श्रीमंत जे आहेत त्याच्यामध्ये Larry Ellison 198 billion dollar, Bernard Arnault 181 billion dollar, Larry Page 174 billion dollar, Bill Gates 165 billion dollar, Sergey Brin हे 165 बिलियन डॉलरसह या यादीमध्ये आठव्या स्थानावरती आहेत. मस्क यांनी या संपूर्ण वर्षामध्ये नोव्हेंबरपर्यंत दररोज 2226 कोटी रुपये कमवलेले आहेत. आणि प्रत्येक तासाचं जर का गणित बघायचं म्हटलं तर त्यांनी जवळपास 92.73 कोटी रुपये प्रत्येक तासाला कमवलेले आहेत, प्रत्येक मिनिटाला जवळपास 1.5 कोटी रुपये कमवलेले आहेत आणि प्रत्येक सेकंदाला 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक रुपये त्यांनी कमवलेले आहेत. आणि आजच्या दिवशी टेस्लाचे जे शेअर्स आहेत ते ऑल टाईम हायवरती आहेत. स्पेसएक्सचे शेअरसुद्धा वेगाने वाढलेले आहेत, टेस्लाचे शेअरसुद्धा वेगाने वाढलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस ट्रम्प त्यांचा राष्ट्राध्यक्षपदाचा पदभार स्वीकारतील त्याच्यानंतर टेस्लासाठी पूरक असे निर्णय घेतले जातील किंवा एकूणच अमेरिकेमधली जी EV industry आहे त्याच्यासाठी पूरक असे निर्णय घेतले जातील. त्यांच्यासाठीचे एकूण जे दर तिथं निश्चित केलेले आहेत टॅक्स संदर्भातले ते सुद्धा कमी केले जातील. म्हणजेच काय, येणाऱ्या काळामध्ये टेस्लाला चांगले दिवस येतील म्हणून हे शेअर्स मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. आता टेस्लाचा जो स्टॉक आहे तो जवळपास 5.9% एकाच दिवसामध्ये वाढला होता आणि ऑल टाईम हाय म्हणजे 424.77 डॉलरवरती तो पोहोचलेला आहे. 5 नोव्हेंबरपासून आत्तापर्यंत टेस्लाच्या शेअरमध्ये 69% वाढ झाल्याचं दिसून येते आणि या कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन सुद्धा 556 बिलियन डॉलर इतकं झालेलं आहे. आता हे कशामुळे झालेलं आहे, तर मगाशी मी जसं सांगितलं की इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये सुद्धा एलॉन मस्क यांचं अस्तित्व आहे, स्पेस सेक्टरमध्ये सुद्धा त्यांचं अस्तित्व आहे. टेस्ला ही कंपनी, स्पेसएक्स ही कंपनी त्या त्या क्षेत्रामध्ये आजच्या दिवशी जगातल्या क्रमांक 1च्या कंपन्या आहेत आणि म्हणून तिथे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होताना आपल्याला दिसून येते. आता हा एलॉन मस्क यांचा विषय फक्त टेस्ला किंवा स्पेसएक्स याच्यापुरताच मर्यादित नाहीये, तर त्यांची XAI अशी आर्टिफिशियल इंटेलिजन्समधली सुद्धा कंपनी आहे की ज्याचं व्हॅल्युएशन आता मे पासून जवळपास दुप्पट झालेलं आहे आणि 50 बिलियन डॉलरपर्यंत पोहोचलेलं आहे. ही कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी याच्यामध्ये जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट करताना दिसते. येणाऱ्या काळामधलं भविष्य कसं असेल याच्यासाठी ही कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसून येते. अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की फोर्ब्सने असं म्हटलेलं आहे की स्पेसएक्स आणि त्या स्पेसएक्समधले जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना या स्पेसएक्स क्षेत्रामध्ये किंवा स्पेसएक्सचं जे काही भविष्य आहे त्याच्यामध्ये मोठं भविष्य दिसतंय आणि त्याच्यातून त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास 350 बिलियन डॉलर उभे राहतील असा विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि आजच्या दिवशी जगातली सगळ्यात व्हॅल्युएबल प्रायव्हेट फर्म म्हणून स्पेसएक्सचं नाव घेतलं जातंय. स्पेसएक्समध्ये एलॉन मस्क यांचे एकट्याचे 42% इतके शेअर्स आहेत आणि त्याचं पण व्हॅल्युएशन 147 बिलियन डॉलर इतकं आहे. याच्या अगोदर स्पेसएक्सचं व्हॅल्युएशन हे 210 बिलियन डॉलर इतकं होतं, पण मागच्या बायबॅकमध्ये जे काही तिथे एकूण व्यवहार झाले त्याच्यानुसार आता त्याचं व्हॅल्युएशन वाढल्याचं दिसून येते. आता हिंदुस्तान टाइम्स असं म्हणतंय की स्पेसएक्सने त्यांचे काही शेअर्स जे आहेत हे जवळपास 1.25 बिलियन डॉलरला विकत घेतलेले आहेत फक्त त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून. म्हणजे काय, व्हॅल्युएशन येणाऱ्या काळामध्ये अजून वाढत जाऊ शकतं. जास्तीत जास्त शेअर्स स्वतःकडे ठेवण्याकडे स्पेसएक्सचा कल दिसून येतोय. मस्क यांचा स्वतःचा अंदाज असा आहे की त्यांची टेस्ला कंपनी जी आहे ती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जगातली सर्वाधिक व्हॅल्युएबल कंपनी बनेल म्हणून, आणि त्या दृष्टीनेच ते सध्या प्रयत्न करताना दिसून येत आहेत. सायबर ट्रक ह्याच्याविषयी सातत्याने चर्चा होताना दिसते. यासोबतच सायबर कॅबची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होताना दिसते. 2026मध्ये हे सायबर कॅब मार्केटमध्ये रोल ओव्हर होतील असं सुद्धा सांगितलं जाते. येणाऱ्या काळामध्ये जर का जगभरातून रेग्युलेटरी चॅलेंजेस जर का राईज झाले नाही तर टेस्लाला अजून चांगलं भविष्य असू शकतं याच्यावरती त्यांचा विश्वास आहे. म्हणजे विषय फक्त अमेरिका किंवा चीन किंवा युरोपियन मार्केट इतकाच मर्यादित त्यांना ठेवायचं नाहीये, तर एशियन मार्केटमध्ये त्यांना पेनिट्रेट करायचं आहे, यासोबतच इंडियन मार्केटमध्ये सुद्धा त्यांना पेनिट्रेट करायचं आहे. आणि याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा अडसर जो आहे तो रेग्युलेशन संदर्भातला आहे. हे रेग्युलेशनचा जर का अडसर त्यांना राहिला नाही तर या कंपनीचं व्हॅल्युएशन वेगाने वाढू शकतं आणि कदाचित एलॉन मस्क हे 1 ट्रिलियन डॉलरचे सुद्धा मालक होऊ शकतात. तितकी त्यांची नेटवर्थ येणाऱ्या 2 वर्षामध्ये होऊ शकते असा या क्षेत्रातल्या जाणकारांचा अंदाज आहे. यासोबतच ट्रम्प यांचा सुद्धा एलॉन मस्क यांच्यावरती वरदहस्त आहे. एक वेळ अशी होती की ज्यावेळेस एलॉन मस्क आणि ट्रम्प यांच्यामधून विस्तव सुद्धा जात नव्हता, पण ट्रम्प यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एलॉन मस्क यांनी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे, शक्य ते सर्व सहकार्य केलेलं आहे, सपोर्ट दिलेला आहे आणि त्याचं फळ त्यांना असं मिळालेलं आहे की त्यांच्या कंपनीचे शेअर्स हे गेल्या 40 दिवसामध्ये 69% वाढलेले आहेत आणि एलॉन मस्क हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. 400 बिलियन डॉलरपेक्षा अधिकची संपत्ती असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.